Hello friends, welcome back to our channel Study with Hitendra. आज आपण ख ने सुरू होणारे वाक्यप्रचार अर्थासहित बघणार आहोत. खडे चारणे, पराभव करणे. खडा टाकणे, अंदाज घेऊन पाहणे. खटका उडणे, मतभेद होणे. खटाटोप करणे, खूप धडपड करणे. खिसा कातरणे, चोरी करणे. खूणगाठ बांधणे, निश्चय करणे. खोड मोडणे, शिक्षा करून एखाद्याची वाईट सवय घालवणे. खीळ घालणे, अडथळा आणणे. खर्ची पडणे, कामास येणे. खड्यासारखा बाहेर फेकणे, निरुपयोगी ठरविणे. खस्ता खाणे, त्रास सहन करणे. खंत नसणे, पर्वा नसणे. खिल्ली उडविणे, मजा करणे. खीळ बसणे, अडचणी येणे. खोट ठेवणे, दोष ठेवणे. खूड लागणे, वेड लागणे. खुंटास खुंट घेणे, एखाद्या गोष्टीचा बदला घेणे. खिसा गरम करणे, पैसा मिळविणे.
खाखा सुटणे, खाण्याची फार इच्छा होणे. खाजवून खरूज काढणे, मुद्दाम भांडण उकरून काढणे. खवळून जाणे, संतापणे. खाका वर करणे, आपल्याजवळ काही नाही असे खोटे सांगणे. खट्टू होणे, निराश होणे. खो घालणे, कामात अडथळा आणणे. Thanks for watching.